कौसू, ए कौशल्या, ये ना बा, त्या युवा आला ना, ये ना. ए कौशल्या.
आली ते, आली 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 आली, थांबा. ज्योती आहे ना जी तिथं पूजा करत ती ज्योती आहे ना.
<laughs> काऊन केशवराव, बाईची मजा घेता का तुम्ही? युवाई आली, युवाई आली का म्हणून? हा, पाहिलं नाही का युवाईले बाई ना? हा, <laughs> बहीण भावाची मजा घेता का तुम्ही आता? हा केशवराव, काय बा तुम्ही असे कुठं पदार्थ आमच्या घरी, गरीबाच्या घरी? हा, आता निर्मला बाई तर येतच राहते, पण तुम्ही कधी येतच नाही. जाऊ द्या, आता या जोडीच्या निमित्तानं तरी, पोह्याच्या निमित्तानं आले म्हणून म्हटलं की कौशल्यले ये बा, युवाई आल्या तू या. <laughs> हा, बाकी काही नाही. असं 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 नाही हो केशवराव, कामातच राहते माणूस, कुठं वेळ भेटते? हा, तुमच्या घरी आले वेळ तरी भेटते का? आता तुम्ही तरी राहता का मी आलो असतो भेटीले तुमच्या? तुम्ही तरी राहता का? तुम्ही तर वावरानच राहता, तिथंच भेट होते आपली, घरी यायची काय गरज आहे? बरं आहे आपण युवाई युवाई गावात आहे म्हणून. हा, आणि दुसऱ्या गावाला असतो तर गेलोच असतो ना, का हाकलून दिलं असतं बाबा तुम्ही आम्हाला? ती गोष्ट करता केशवराव तुम्ही. हा, आपले युवाले डोक्यावर बसवा लागते, हाकलून देत असते काय? हा हो जी. हा केशवराव, <laughs> असं असं डोक्यावर बसवा लागते का? मग आम्हाला तुम्हाला डोक्यावर बसवा लागेल मग, जागा असो का नसो आमच्या डोक्यावर नाही हो जी. हा निर्मल भाऊ, नाही नाही बाबा, आम्हाला काय रे डोक्यावर बसवता तुम्ही केशवराव? तुम्हाला बसवा लागेल आम्हाला डोक्यावर, कारण की आम्ही पोरीवाले, तुम्ही पोरवाले बाप्पा. मग <laughs> घ्या मजा उडून आता, काय करता आता, आपलं नातच तसं आहे, लेकराईनं बनवून ठेवलं. हा, <laughs> घ्या उडून मजा. बाईले काऊन नाही आणलं ती? हा निर्मल भाऊ, हे बैल आपले जोडीनं फिरते, तुम्ही फिरायचं जोडीनं, बाईले घेऊन यायचं मस्त. हा, तुमची बाई VIP आहे, ते कायले फिरते बाबा माझ्यासोबत, ते कायले फिरते? आता जातो ना पहिले घरी पूजा करून घेतो. इकडून म्हटलं पहिले ज्योती, आता माई लक्ष्मी सोय माई ज्योती म्हणजे मी म्हटलं पोरीच्या हातानंच पूजा करून घ्यावं पहिले, मग घरी जातो आणि मग फिरतो गावात, नाही का? माई लक्ष्मी, आता लक्ष्मी माईवाली बिचारी, तिची लक्ष्मी येईन अजून. बाई किती महिना चालू आहे हो बाई तुले? आता सहावा लागला असं ना बाई? ज्योती काऊन नाराज दिसून राहिली?
माझ्या बाबाले तरी माहित आहे माया मला कितवा महिना लागला तर बरोबर सांगितलं. हा, सहावा महिना लागला तर माईले तर आठवणच नाही. मी तर माझ्या बाबाच्याच लाडाची आहे, माझ्या आईच्या आहेच नाही. माझ्या आईच्या लाडाचं फक्त सूर्य आहे, सूर्यवानाचं.
काय झालं हो बाई वा? हा, नाराज काऊन आहे?
नाही बाबा, नाराज नाही. तुम्ही पहिले घरी नाही गेले ना, इथं आले माझ्या घरी, हा म्हणून मला लय चांगलं वाटलं, हेच विचार करून राहिली होती मी, बाकी नाही.
बाई, माझ्या घरी पोरगी जन्मली ना, लक्ष्मी होय बाई तू माझ्या घरची. मग आता तू गावात आहे, तू त्याच हातून पूजा करणार मी पहिले, नंतर तुझ्या मायच्या हातून, नाही का? आता दुसऱ्या गावली असती तर मग आलो असतो का बा तिथं? नाही आलो असतो ना. आता आहे गावात तर चला पहिले पोरीच्या घरी.
<laughs> बरोबर आहे जी तुमचं ई बाई, निर्मल भाऊ, बरोबर आहे, बरोबर आहे.
आहे का नाही कौसूबाई? मग पोरी दोन्ही घरच्या लक्ष्मी असते, सासरच्या घरच्या असते आणि बापाच्या घरच्याही असते. मग नाही नाही, बरोबर आहे, बरोबर आहे तुमचं निर्मल भाऊ, बरोबर आहे. बाई ज्योती, मी आता घरी जातो. हा, तुझी माय पूजा करायची राहिली बरं. हा, ते तिचा फोन येऊन गेला म्हणजे. ठीक आहे, हा, जातो मी. बरोबर लक्ष दे त्याकडं, हा, आणि जास्त टेन्शन नको घेत जाऊ. हा, जवाई गिवाई तरस गिरत देते काय तुले? सांगायचं पटकन इथं गरीब आहे जवळ.
अमाय बाई देवा, हे तर निर्मल भाऊ डायरेक्टच म्हणते बाई. हा, पोराच्या माय बापाले तर काही समजतच नाही. पोराच्या माय बापात एकटाच म्हणते जवळचा त्रास आहे काय म्हणून.
अहो, त्याचा स्वभावच तसा आहे पहिलेपासून, मनातून चांगले आहे ते, मोकळे मनाचे, म्हणून बोलून देते. काही नाही, माहित आहे ना त्रास कोणता नाही म्हणून आपल्यावाल्या पोरीले. हा, पोराचा म्हणून मजा करते ते. नाही का केशवराव, बरोबर आहे ना? आहे का नाही? <laughs> सरळ सरळ काम आहे बा आपलं. नाही, बरोबर आहे, बरोबर आहे ना, बरोबर आहे. तुमचा जवळ अगर त्रास देत असेल तुमच्या पोरीले, टाकून द्या जेलात, आपलं काही म्हणणं नाही बा. <laughs> मजा करून राहिलो हो केशवराव, माझ्या जवळ लय चांगला आहे. जेलात कायले टाकू मी? जेलात टाकून कसं काय जमणार? हा, मजा करून राहिलो मी.
ठीक आहे मग बाबा, मी येतो दुपारून घरी, मग बोलू आपण. हा, आणि तुमच्या जवळचा त्रास नाही आहे मला काहीच. <laughs> काही नका बोलत जाऊ तुम्ही.
तर काय सांगू बाई तुले ज्योती, हा, मला तुझे टेन्शन नाही आणि तुले त्रास नाही आहे, पण त्या जवळ तो बिचाराचं मले नवल वाटते. तू आहे ना, तू दम देतोस ना त्या जवायले, मग बिचारा गरीब जवाई आहे मावाला.
बाबा, तुम्ही बी असेच म्हणता का की मले? मी काही त्रास नाही देत तुमच्या जवळले.
अहो, मजा करून राहिलो बाई मी. चाल मग, मी जातो. हा, चाल. काऊन बबनराव, गेले नाही का आज कामावर? आ, पोळा आहे म्हणून घरी राहिले का तुम्ही? नाही बा, आज नाही गेलो. कोण खाईन का आपला भाजीपाला आज? हा, 2 दिवस भाजीपाला काही खात नाही, हिरवा भाजीपाला. हिरवा भाजीपाला म्हणजे आता हिरवा भाजीपाला चालू केला काय तुम्ही? हो ना राव, काय करता मग आता? हा, शेतकऱ्याकडून घेतो डायरेक्ट. हा, वावरातून माल, कोथिंबीर झालं, सांबार, आपली पालक, मेथी, आंबट चुका असं घेतो. हा, 100 100, 150 150 गड्डा घेऊन घेतो. हा, त्याच्यावर 1 रुपया भेटला तर 400-500 रुपये कसे भेटते. 500-600 गड्ड्या घेतल्या आणि ते जर दिवसभरातून विकल्या तर 500-600 रुपये कसे भेटते. पण आता 2 दिवस बंदच ठेवा लागेल, आज न उद्या, नाही का? आहे का नाही? पुरणपोळी सोडून लोक काही मेथीची भाजी खाणार आहे का? नाही नाही, बरं केलं, बरं केलं, मस्त आहे, मस्त आहे. नाही नाही, 1 रुपया भेटला तरी हो, बरोबर आहे, बरोबर आहे. काही नाही, काही चालू ठेवायचं आपलं खाली राहण्यापेक्षा. मग नाही तर काय राजे हो, काय करता? आ, हे सेब गिब हे वालं ना आता सोडूनच दिलं. अरे लय कर्ज बसलं, 1-1.5 लाख रुपये, 2 एक लाख रुपये माझ्या अंगावर. मग वजनही कमी भरते ते, जास्त दिवस झाले, 2-3 दिवस तर काही माल सडलेलाही निघते. हा, लेकायचे ते पेट्यामध्ये वरतं वरतं चांगले ठेवते आणि खाली खाली 2-4 किलो खराबच निघते. काय फायदा मग? आहे का नाही? 2-4 किलोचेच पैसे उरते का नाही आपल्याले? मग फायदाच काय? दिलं सोडून. मी म्हटलं हेच बरं आहे त्याच्यापेक्षा रोजचं, जाऊ द्या म्हणलं.
मालही व्यवस्थित येत नाही ना जी मग. आणि गिरायकाले स्वस्तही पाहिजे ना चांगलंही पाहिजे. कुठून देता? त्याच्यापेक्षा हे बरं आहे आपलं मेथी, पालक, शेपू आणाची. 1 रुपये एका गड्डी मागं भेटले तरी लय आहे. 500-600 रुपये भेटले तरी काय करता मग जास्त हे करण्यापेक्षा? नाही नाही, चालू द्या, चालू द्या, मस्त आहे, मस्त आहे. बहिणी, तिकडला बैल पाहिजे, तो मारकोंडा आहे बरं थोडसा. हा, तिकडला बैल पाहिजे, त्याच्याकडे लक्ष ठेव जा. हा, दुरून दुरून करा पाहिजे हो बाबी. ते दे नाही ते एक लात मारून तो बैल आणि न्या लागन मग तुला दवाखान्यात बसून बोंबलत मलेच लावा लागन खर्च.
नाही व, करतो मी बरोबर. पूजा करता नाही येत का मले? शेतकऱ्याची पोरगी वय ना मग. आणि आजच्या दिवशी बैल गिलं नाही मारत.
काही भरोसा नाही वहिनी.
घे रे बाबू घे, आज त्या दिवस आहे मा, घे खाऊन घे. हा, आमच्या घरचं नैवेद्य खाऊन घे.
मग वहिनी, त्याच्या भरशावर तर आपली शान आहे शेतकऱ्याची. हा, त्या बैलाच्या भरशावर. मग हे आहे तर आपण आहे, आपलं काम आहे, नाही तर काय केलं असतं आपण, नाही का?
हो जी भाऊजी, बरोबर आहे तुमचं.
चला मग बबनराव, येतो मग. हो, या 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 नानाराव या. हे, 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 हे. हा लोटा काय खालीच ठेवला का हो? हा बबी ते.
हो वा, हे भाऊजीची जोडी याची आहे ना, बस एकटे पुंजून घेतो भाऊजीची जोडी. आ आणि मग जाऊ घरात, मग मग आपण जेवण करून घेऊ आपल्या घरातली पूजा करून. हे मातीचे बैल आहे ना, त्याची पूजा करून घेऊ, मग आपली घरातलीच राहते, मग जेवण करून घेऊ. 100 रुपये द्या बरं, ताटात टाकतो भाऊजीतले, द्या लागन नाही का? त्याची जोडी येईन तर आता येईनच ना. लय वेळ झाला हो बापा. हा, बैलाची जोडी गिडी येईन अजून पूजाले. चाल बापा, जातो धावत धावत. आमाय चंदा इकडून कुठून आली बा आणि कुठं चालली एवढ्या घाई घाई तो बाप्पा? माय मा भावाच्या घरी गेलती माय, त्याले सांगाले बाबू घरी येजो माझ्यावाले. त्याची बायकोजी जाऊन बसली राखीले तर याची साई नव्हता या अजून आलीस कुठं मग? आता माझ्या भावानं बोलला म्हणजे मग तिच्या आल्या घरची तिची माय बोलते, मग भाऊ बोलते, मग असे नाही दिवसत. आ नवऱ्याची इकडं काय हालत होते बा म्हणून त्या लेकराची शाळाही पडून राहिली. आ थांब बरं, आता तिले फोनवर चांगलीच झापतो मी धरून. आ दयाले याची साहेबाई अजून ते. आ बरं मी जाऊ दे, मी देतो त्याले बोलवून सांगितलं मी त्याले जेवाले. आ तेच सांगायलाच गेली बाई, येजो भाऊ संध्याकाळी, नाही तर चालला जाईन म्हटलं अजून कुठे बी. आ म्हणून सांगायला गेली ती तिकडं माझ्या घरी आता जोडी येणं आली असन ना बाई. हा मला घरी जायचं आहे हो लवकर. जा ना तर मग आरामशीर जा, एवढं पडशीन गिरशीन. नाही व, माय भाषीच आहे ना घरी, तिले काय समजते हो बिचारे. आ तिनं कधी बैलाचं असं पाहिलंय नाही आणि काही नाही, पहिलेच ते बैलाला मोठी भेते माहिती सोनम.
बाई आरामशीर जाय चंदाबाई, आरामशीर जाय. आत्ताच सुटला पोया, पोया आत्ताच सुटला, जा आरामशीर जा, आरामशीर कर. एवढ्या काय घाई घाईत न चालली.
अगं बबन दादा, मी जर घरी गेली नाही तर तिकडं बैलजोडी आली गेली आणि मीच घरी नसली तर मग मले रोशनीचा बाप नाही का शिवा द्यान, कुठे हिंडून राहिली म्हणून जातो बापा मी.
कोणाचं जातो तर तुले कोण रावटी कर म्हणतोय इथं आमच्या घरी?
काय म्हणलं का बाबन दादा, काय म्हणलं? काही नाही हो चंदाबाई, जा जा तू. काही नाही मले होय म्हणत आहे. आई आहे बाई हा माणूस. आ बाई पाहून तरी बोला. आ तिले सहन नाही होत पहिले चंदाले मजाक सहन वाले. चांगले काढा ना तुमची सटक सटक काढाले. आ तिले अजून बोलून राहिले, बरं झालं तिला ऐकू नाही गेलं तर बरोबर.
काय म्हणलं मी ना? हे म्हणते जातो बापा जातो बापा. तिले कोण थांबवलं राय म्हणून? आपल्या घरी राय म्हणलं का तिले?
बरं तुमच्या खिशातले पैसे घेऊन यावा आता, भाऊजीची जोडी येणार आहे. जा 100 200 रुपये, 200 रुपये तर द्या लागन भाऊजीले, चांगलं तर वाटते का ते. जा 200 रुपये घेऊन ये.
सारच दे ना दान करू त्या भाऊजीले.
माणूस आहे हो हा. आणि त्याच्या घरचं दाय दाना हे ते बाई देते तेव्हा नाही म्हणत तसे काय ले आणता म्हणून. आ दुसरे माझ्या बहिणीच्या घरी आणलेलं चालते आणि तुमच्या जवळचे 200 रुपये दिले चालत नाही. सारच द्या म्हणतात दान. आ तिथंच तर देते ते, किती देते मला? अडी नडीले कामीच पडते निसती.
हा देतो देतो, बहिणीचे गुण नको गायत जाऊ जसं माझ्या समोर.
बापा गुण कायले गायता म्हणता अजून? आ माय बहीण देते तरी तुमची बहीण काय देते? तुमची बहीण तर इथे आली का उलटी आम्हाला बोलते. आ माया भावजाया घुंबट तोंड्या म्हणते.
मामीची माई आई दिसली का जे तुम्हाला? माई आई दिसली तुम्हाला? कुठं गेली तर काही दिसूनही नाही राहिली.
नाही रे बाबू, एवढा सणासारखा सण आहे आणि तू आई कुठं गेली रे? हाय नाही का रे चंदा घरी रे? हो रे रोशन, कुठं गेली रे बाबू?
मामीले मी विचारून राहिलो आणि हे मामी मला उलटी विचारून राहिली. सांगा काय बोला. नाही ना जी मामी, हाय नाही घरी माई आई, म्हणूनच मी पाहिले आलो. बाबा आलेले आहे तिकडं, ते सोनमले काही करता येत नाही पूजा, ताट घेऊन उभी आहे फक्त ते मग.
आली रे बाबू, आली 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 रे, आली रे, आली रे, आली रे, उशीर झाला म्हणे पाय. माय कुठे हिंडून राहिली हो बापा चंदा, कुठे हिंडून राहिली बिचारे? पोरग इकडे तिकडे पाहून राहिलं, तिकडे जोडी आली म्हणते. काय नाही हो निर्मला बाई, मी का नाही ह्या देव्याले सांगायला गेलती माय. आणि जोडी कोणाची आली रे बाबू? त्या घरची जोडी असं ना बाई निर्मला बाई नाही?
बाबानं आणली, बाबानं आणली जोडी.
बाबानं आणली? आपल्या घरी तर बैल नाही रे, आणि बाबा कुठून जोडी आणा?
काय माहित का कशी आणली तर तू विचार जाऊ. चाल तुला बाबा बोलून राहिले.
बापा आली आली. आणि का रे नालाय का तू त्या तिथं त्या येटायत काय गेला होता? तिथं सारे लोक बाई ते पत्ते न मत्तेच खेळून राहिले बाई, मार गोल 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 गोल. आगोय काय आहे तिथं सा. आणि बिनफालतू तिथं जाऊ घेऊ नका, सवय गिवय लागून जाईल. अगं पहिलीच मोठी दारूची सवय तुटून गेली ना, आता ते नवीन सवय लावतं का एक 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 तू आमच्या मांग घोडानं लावता.
नाही ना भाई, उभाच होतो फक्त मी. कुठं खेळून राहिलो, मला खेळताही येत नाही, उभाच होतो मी तिथं.
उभं काय राहतं, पोलीस गेले सारे तर चांगले रट्टे मारा ना मागून नालाय का. आ गहू हे करत राहतं. चल घरी.
म्हणजे तू चाल ना, मी तुलेच तर पाच फिरलो आणि मी काही तिथं उभाच होतो, आलो वापस घरी. माझ्याजवळ कुठं आहे पैसे न पैसे, आणि मला खेळताही नाही येत.
चल चल चल. आणि निर्मला बाई काय झालं वा, काय म्हणतो मला?
हो, जवाई दिसले ना तिथं सा. आ, त्या पत्त्याजवळ खेळतानी होय का काय होय, तो उभे दिसले ना बापा. आ, श्यामाई आहे, जवाई आहे, तो घनश्यामाई आहे. जवाईले सांग ना थोडंसं फोन करून घरी ये ना म्हणा. अगं पोलीस मोलीस आले तर घेऊन जाईन उचलून, काय करशील मग?
हटवा, सूरज तर घरीच होता आतापर्यंत. सूरज कुठं आहे आणि तू कुठं जाते हो? त्याला नाही आवडत ते.
हो माय, मी आत्ता माझ्या डोळ्यानं पाहिलं ना का मी जवाईले ओळखी नाही नाही बिचारे. जवाई बरं, जवाई तर जवाई श्यामाई आहे आणि घनश्यामाई आहे, तिघही जण आहेत नमुने तिथं उभे. काय खेळून राहिले का काय करून राहिले ते नाही माहीत, पण दिसले बापा तिथं उभे. पाय तू फोन लावून लागेस.
हो जी मामी, हाय हाय, भाऊजी हाय तिथं उभे, खेळून नाही राहिले पण उभेच आहे असे.
माय बाई, हो का रे? थांब बरं, लावतो मी त्याला फोन. हा, आले माले पोलिस तर खरंच गाडीत नेऊन नाही उचलून घेऊन जाईन का बाई यायले?
जास्त म्हणून राहिली बिचारी मी. लाव लाव फोन लाव जवायले, मी जातो घरी बाप्पा.
हो, नाही उचलत नाही बाई हे पोट्ट तर, फोनही नाही उचलून राहिलं.
हॅलो आई, बोल ना, काऊन हो, काय झालं?
कुठं आहे रे तू डुकरा? आ, कुठं आहे, कुठं आहे, मला लवकर सांग कुठं आहे, हाय कुठं ते सांग पहिले मला.
कुठं नाही, गावातच आहे आई, काऊन?
लवकर घरी ये तू, लवकर घरी ये. बाबा विचारून राहिले, जोडी घेऊन आले. लवकर घरी ये तू, लवकर घरी ये, नाही तर पाय मग तू. मला माहित आहे तू कुठं आहे, तर चंदान सांगितलं मध्ये. तिकडं काय लेते जुयावर आहे तू? हा, राहिले येत का नाही घरी लवकर तू?
अहो आई, मी असंच उभा हो, मी खेळून नाही राहिलो, काही खेळून नाही राहिलो, मी असंच उभा हो पाहत.
खेळून नाही राहिलो म्हणता अजून? आ, तुले वाटते का रे लाज थोडीशी? खेळून नाही राहिलो म्हणता अजून? आ, येत का नाही घरी तू? लवकर लवकर घरी ये तू. आत्ताच्या आता तू घरी नाही आला ना सूरज, पाय मग तुले काढीन आणि ते ढोकटी बेलनं बाहेर नेऊन फेकून देईन, येऊ घरातच नाही घुसू देईन मग तुले, लक्षात ठेव तू. हा, लवकर ये लवकर.
आलो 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 आलो, नाही नाही, आलो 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 आई, आलो.
आरती तयार कर म्हणे बाई मले सूरजचे बाबा. आलो साव म्हणे मी. आणि 10 मिनिटं झाले बाई मी उभी आहे इथं, तर आले नाही अजून.
आलो हो, इकडून आलो मी, तिकडं कुठं पाहून राहिली, इकडून आलो पाय.
माय बाई, इकडून आले का जी तुम्ही? आणि किती वेळची वाट पाहून राहिली मी तुमची. आ, आणि मी इकडंच पाहून राहिली बाई. आले का माय राजे? या रे बा, या रे लेकर हो, या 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 रे, दिवस आहे रे तुमचा आज. या रे बा, या या. मस्त पुरणाची पोळी गी बनवली, भजे मजे मस्त बनवला आज तुम्हाला. या या बरं या. सजवलं गिजवलं तर मस्त जी तुम्ही यायले. बिचारायचं एकच दिवस येते ना वर्षातून. आ, कमी मस्त आनंदी दिसून राहिले बाई माय बैल व. आ, या रे या लेकर व, या या मा या. किती मस्त दिसून राहिले बाई माय बैल. आ, नजर नाही लागो बाई कोणाची माय बैलायले व. आ, कसे पाहून राहिले व बिचारे. ये मा ये, ये रे राजा ये, ये दोघे जण या. आनाजी त्याली इकडं, होड ना इकडं.
ये रे ये रे, तुही मालकीन आता पूजा करते, तू ये. ए, या या.
पाय जा बरोबर पा त्याले, बरोबर पा, बरोबर पा. इकडं घे ना, इकडं घे ना साईडले थोडसे, अजून इकडं घे ना त्याले.
घेतो घेतो ना हो, घेतो ना.